कुडाळ तालुक्यातील नेरूरपार येथील विलास हडकर यांच्या घरालगत असलेल्या डोंगराचा काही भाग महिन्यापूर्वी खचला होता. त्यावेळी हडकर यांच्या घरापर्यंत डोंगरातील माती आली होती. याची प्रशासनानं दखल घेत हडकर कुटुंबाला घरातून सुरक्षित स्थळी जाण्याची विनंती केल्यानं हडकर कुटुंब शेजारच्या घरी स्थलांतरित झालं. मात्र प्रशासनानं आपल्याच डोंगर खचल्याच्या ठिकाणी संरक्षक भिंत बांधून द्यावी किंवा दुसऱ्या ठिकाणी घर बांधण्यास आर्थिक मदत करावी अशी मागणी हडकर कुटुंबियांनी केली आहे. याबाबत प्रशासनानं कोणतीच भूमिका घेतली नसल्याचं हडकर कुटुंबियांचं म्हणणं आहे.
आता काय परिस्थिती म्हणजे काय बघ, राहण्यासारखी सोय ना. आता खाली खाली येतच राहता. दोन महिने झाले तरी दखल काय घेतली नाही सरकारने. येतात जातात, येतात जातात आणि घर सोडा म्हणून सांगतात. सगळा काढून टाकले ना आमचा मीटर वगैरे. तीन खोल्यांचा नुकसान झाला. गणपतीची भिंत गेली, पुढची गेली, किचन रूम गेला, पुढची एक पडी गेली, दगडी बांधलेला होता. जातात येतात बघतात आणि काही हे करत नाही. आणि तुम्ही घरी राहू नको. तलाठी येता, ग्रामसेवक येतं, हे येतं, थोडं ग्रामसेवक बाई येली होती, सरपंच बाई येतात. आणि हे भाईले कौला वगैरे उपला, हे हे करा, नळे हे आपले पत्रे काढून ठेवा, हे सांगणार. शासन काय तुम्हाला देणार नाही. हे का अर्थ आहे त्याला?
आमची आता परिस्थिती वेळ इली का आम्ही अंगणात गणपती आणला, आमकार का सरकारनं काही मान्यता केली नाही, आम्ही इथला बघितले नाही. दोन महिने आमची आता ही परिस्थिती काय, आम्ही लोकांच्या दारात किती दिवस राहून राहणार. आमचे आता गणपती आम्ही अंगणात आणून ठेवला, आमच्या चार खोल्या गेल्या, येतात जातात, हे हे करा ते करा असे सांगतात आम्हाला, पण आमची अजून काहीच त्यांनी सोय केलेली नाही. आम्ही आता दोन माणसा घरात राहतो, आमच्यासाठी आपली मुंबईकर आली ती आपली आता आमका दाराक आम्ही होणार येऊन अंगणात आम्ही गणपती पूजला, पण आम्हाला आता पाच दिवस ठेवायला पाहिजे. आता ह्यानी आमची सरकारनं काहीच अजून मदत केलेली नाही, तर आता आमची काय ती आजपासून तरी सोय करावी. खाली माती येऊन आम्ही असे ते अंगणात राहा झोपतो, आता ही खाली सगळी माती येऊन आमच्या अंगणात येऊन आम्ही कशी राहणार, आणि आम्ही अंगणात झोपतो गणपतीसाठी, तेव्हा पुढे काय.
दरम्यान डोंगरातील माती हडकर यांच्या घरावर कोसळली असून देवखोलीसह अन्य दोन खोल्यांमध्ये माती येऊन त्या पडल्या. त्यामुळे हडकर कुटुंबानं गणेश मूर्तीचं पूजन चक्क अंगणात केलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.